रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. यावर्षी मला वारीचा अनुभव घ्यायला भेटला, तो मी ह्या व्हिडिओतून तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर रामकृष्ण हरी माऊली माऊली हा गजर नेहमी कानावर ऐकायला यायचा. पण लहानपणी म्हणजेच लग्नाच्या अगोदर माझ्या घरी महानुभाव पंथ या संप्रदायात माझे पालनपोषण झाले. लग्नानंतर वारकरी संप्रदायात आले. पहिले काहीच समजायचे नाही. हळूहळू सासू सासरे भाये जाऊ मला समजवून सांगायचे. पिढ्यानपिढ्या सासरचे लोक वारीला जायचे. मला प्रश्न पडायचा, ही वारी म्हणजे काय? पांडुरंगाची ओढ एवढंच समजत होतं. सासूंनी सांगितलं की जीवनात आनंद घ्यायचा असेल तर वारीला गेलंच पाहिजे, हे फक्त लक्षात असू दे. त्यांचे बोल नेहमी मनात होते. घर, संसार, नोकरी यातून वेळ मिळाला की मी नक्की जाईन असे त्यांना वचन दिले. ते यावर्षी योगायोगाने पूर्ण झाले. हे माझे पहिलेच वर्ष वारीला जायचे, पण या वारीमध्ये मी पाचच दिवस देऊ शकले याची मला खूप खंत आहे. तर अशा प्रकारे मी वारीला जाण्याचं ठरवलं. माऊलीच्या पालखी सोहळा बघण्यासाठी दिंडीत जाण्यासाठी तयारी झाली आणि आम्ही आळंदीला निघालो. मुंबईला धो धो पाऊस चालू होता. त्या पावसात मी आणि माझी जाऊ व पुतण्या असे तिघं आम्ही आळंदीला निघालो. लोक बघतच होते आणि सगळे लोक सोसायटीतले म्हणत होते, एवढा पाऊस आहे आणि तुम्ही बॅगा घेऊन कुठं निघालात? तेव्हा मी म्हणाले की आम्ही वारीला जाण्यासाठी आळंदी इथे जात आहोत. तरी ते लोक म्हणाले, एवढ्या पावसात? तेव्हा मी म्हणाले, जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाणार आहे. तर आळंदीला गेल्याच्या नंतर श्री समर्थ सद्गुरू योगीराज हरिहर महाराज दिंडी क्रमांक बेचाळीस पालखीच्या पाठीमागे यात आम्ही सामील झालो. यात आमच्या गावचे अनेक जण होते. स्त्रिया, पुरुष, मुले, मुली सगळे आनंदाने अभंग म्हणत होते. पदयात्रा माऊलीची सुरू झाली. श्री संत साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा की जय. आनंदित बघताना सगळेजण आनंदात व आळंदीत डोळ्याचे पारणे फिटले असे वाटत होते. दिंडीचे चालक व मालक श्री ह म प दीपक रामभाऊ आवटी यांनी सगळ्यांना पाहिजे तशी मदत केली. या दिंडीचे मार्गदर्शक श्री ह भ प मनोहर महाराज औटी श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूरपर्यंत मार्गदर्शन केले. या पालखी सोहळ्यात सामील झाल्यानंतर असे समजले की त्यांची स्वतःच नियोजन पद्धत खूपच छान आहे. हे लाखोनी चालणारे वारकरी आपल्या आपल्या नियोजनानुसार राहतात, त्यांना कोणी सांगायची गरज नाही. प्रत्येकजण प्रत्येकाला मदत करत असतो. दिंडीत चालताना अनेक लोक अनेक वस्तू, खाद्यपदार्थ लोकांना मुफ्त सेवा म्हणून देत असतात. अनेक दानशूर पुढे येऊन या सोहळ्यात सरळ हाताने दान करतात. पुणे येथे मुक्कामी असताना भजन कीर्तन खूप झाले, प्रसन्न असे वाटले. आम्ही सुद्धा त्या भजनात कीर्तनात सामील झालो आणि आम्हाला खूपच त्या भजनाची व कीर्तनाची ओढ लागली होती. त्याच्यानंतर आम्ही सासवड येथे मुक्कामी असताना आम्ही त्या पालखी सोहळ्यातला अनुभव घेतला. हे आमचे गावकरी वर्षातून एकदा या पालखी सोहळ्यात सामील होऊन वर्षभर कामाची ऊर्जा घेऊन जातात. सगळे शेतात काम करणारे व इतर व्यवसाय करणारे आपापले अनुभव सांगत होते. आम्हाला आमच्या गावातील सगळ्या मंडळीने सहकार्य केले व वेळोवेळी सूचना सांगून आम्हाला सामील करून घेतले. गावची माणसे आम्हाला त्यांच्यातले एक कुटुंबच समजत होते. या वारीत मला अनेक अनुभव आले आणि खूप काही शिकायला भेटले. त्यानंतर आम्ही जेजुरी येथे श्री मार्तंड देव म्हणजेच खंडोबाचे दर्शन घेतले. हे आमचं कुलदैवत व पुढे आम्ही बसने पंढरपूरला निघालो. अशा पद्धतीने मनात अनेक अनुभव घेऊन वारीचे महत्त्व काय कसे हे समजले. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जायला फक्त आम्हाला एक तासच लाईनमध्ये थांबावे लागले. त्या लाईनमध्ये सुद्धा आम्हाला खूपच असं छान वाटत होतं. भजन चालत होते, देवाचं नाव घेत होतो. दर्शन खूपच जवळून व पायापाशी झाले. पंढरपुरात चंद्रभागा नदी तर दुडतुडी भरून वाहू लागली होती. पंढरपूर भारताची दक्षिण काशी व महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून प्रसिद्ध आहे. त्यानंतर आम्ही तुळशी वृंदावनात गेलो. हे तुळशी वृंदावन पंढरपूर येथील प्रेक्षणीय स्थळ आहे. जर तुम्हाला वाटलं पंढरपूरला बघायला जायचं आहे तर हे तुळशी वृंदावनमध्ये जरूर जा. इथे गेल्याच्यानंतर आम्हाला खूप प्रसन्न असे वाटले. आम्ही तेथे दोन तीन तास घातले आणि तेथील सर्व माहिती, तिथे संतांची वगैरे खूप सारी माहिती आहे आणि पूर्ण त्या गार्डनमध्ये संतांचे वेगवेगळे स्टॅच्यू पण आहेत आणि त्यांचं भिंतीवर रंगोरंगोटी केलेली आणि त्याची माहितीसुद्धा खूप छान आहे. नमस्कार मंडळी, परत एकदा पांडुरंग हरी यमाई तलावाच्या बाजूला हे तुळशी वृंदावन तयार केलं आहे. खूपच सुंदर व आकर्षक असे आहे हे तुळशी वृंदावन. दोन हजार एकोणीसला याची निर्मिती झाली. या व्यतिरिक्त अनेक मंदिरे या पंढरपुरात आहेत. आम्ही येथे पंढरपुरात दोन दिवस मुक्काम करून याची देही याची डोळा असे म्हणतात न, तसेच आम्ही सर्व साठवून मुंबईला परत आलो. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.